ठीक आहे आज महाराष्ट्रातील चित्रपट चित्रपटगृहाची परिस्थिती या संदर्भात मान्य सांस्कृतिक मंत्री श्री आशिष शेलार साहेब यांची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सांस्कृतिक विभागाचे अध्यक्ष बाबासाहेब पाटील आणि सर्व कलावंत सहकार्यांनी भेट घेतली गेल्या अनेक दिवसांपासून मराठी हा विषय महाराष्ट्रात तापलेला आहे मराठी या भाषेकरता आम्ही सर्व पक्ष पक्षविरहित राजकारण करत असताना मराठी भाषेकरता एक आलो आहोत मी स्वतः मराठी भाषेसह मराठी उपहारगृहाचा मुद्दा किंवा मराठी भाषेसह मराठी कलावंतांचा मुद्दा मांडत असतो काल दुबे नावाचा जो बदमाश मराठी भाषा माणसाबद्दल आणि मराठी भाषेबद्दल बोलला त्याला सुद्धा खोकून काढण्याची भाषा आम्ही वारंवार सांगतोय की घरात बसून कोणी भुंकत राहत पण मराठी माणसाची अस्मिता आणि ते प्रश्न हे आम्हाला महाराष्ट्राच्या दृष्टीने महत्वाचे आहेत म्हणून त्या अनुषंगानं महाराष्ट्र राज्याचे सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार साहेब यांना आम्ही वेळ मागितला होता त्यांनी वेळ दिला आणि मराठी माणसांच्या दृष्टिकोनातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून महाराष्ट्रातील पडदा चित्रपटगृहांची परिस्थिती ही अतिशय वाईट असून त्या एक पडदा चित्रपटगृह मालकांसाठी शासनाच्या ज्या जाचकटी आहेत त्या अति लवकरात लवकर शिथिल करण्यात यावा आणि एक पडदा चित्रपटगृह पुनर्जीवित करण्यासाठी महाराष्ट्र शासनाने कमीत कमी पाच कमी लाख ते जास्तीत जास्त दहा लाख रुपये अनुदान द्यावं अशी एक मागणी नाट्यगृहांमध्ये नाटकाचे शो वगळून मराठी चित्रपट कमी किमतीमध्ये दाखविण्याच्या संदर्भात लवकरात लवकर शासन धोरण निश्चित करण्यात यावं ही दुसरी मागणी माननीय एकनाथराव शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना अनेक जाती धर्मांसाठी आणि विविध घटकांसाठी नव्याने महामंडळ स्थापन केली होती त्यामध्ये महाराष्ट्रातील लोक कलावंतांसाठी कुठलेच महामंडळ नसल्या कारणाने ज्येष्ठ लावणी सम्राज्ञी स्वर्गीय विठाबाई नारायण गावकर आर्थिक विकास महामंडळ हे महाराष्ट्रातील लोक कलावंतांकरता स्थापन करण्यात यावे अशी सुद्धा मागणी आज सांस्कृतिक विभागाकडून करण्यात आलेली आहे त्याचप्रमाणे तमाशा कला पंढरी असलेले पुणे जिल्ह्यातील नारायणगाव येथे तमाशा सम्राज्ञी विठाबाई नारायणगावकर यांचे शासनाच्या महसुलीच्या जमिनीत शासनाने एखादी जागा देऊन त्या ठिकाणी स्मारक करावं अशी एक मागणी आहे त्याचबरोबर महाराष्ट्र शासनाकडून फ्रांस गोवा बर्लिन अशा दहा राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय महोत्सवामध्ये जे मराठी चित्रपट पाठवले जातात त्या चित्रपटांच्या अनुदानाच्या वर्गामध्ये डायरेक्ट समावेश करण्यात यावा आणि पुरस्कार मिळाल्यानंतर नाशिकच्या सांस्कृतिक ओळखीचे प्रतीक ठरू शकणारा दादासाहेब फाळके स्मारकाचा विकास प्रकल्प जो रखडलेला आहे त्याची प्रत्यक्ष अंमलबजावणी व्हावी गुंडेगाव तालुका इगतपुरी नाशिक येथे प्रस्तावित चित्रनगरी प्रकल्पाकरता एकशे सत्तावीस एकर जमीन ही जमीन मुंबई पासून दोन ते अडीच तासाच्या अंतरावर आहे दोन हजार आठ मंत्रिमंडळाच्या समोर हा विषय झाला होता महसूल खात्याच्या नावाने असलेली जमीन सांस्कृतिक खात्याच्या नावावर करून द्यावी यासाठी सुद्धा माननीय महसूल मंत्री श्री चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांच्या दालनामध्ये एक मिटिंग आम्ही लावण्यासाठी प्रयत्न करत आहोत त्याच बरोबर गोरेगाव फिल्म सिटी संचालक मंडळाचा ठराव था करून गोरेगाव फिल्म सिटी मध्ये असलेल्या तीनशे ते चारशे कोटीच्या ठेवीमधून शंभर कोटी खर्च करून त्यावर एकशे सत्तावीस एकरची डेव्हलपमेंट करून त्यात प्लॉटिंग करून त्यामध्ये ड्रेनेज आणि लाईटची सुविधा करून शूटिंग साठी दे प्लॉट देता याबाबत शासनाने निर्णय घ्यावा अशा घेऊन आम्ही माननीय सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार साहेबांना भेटलो त्यांनी सांगितलं येत्या दहा ते पंधरा दिवसामध्ये महाराष्ट्रातील जे मराठी कलावंत आहेत किंवा एक शो म्हणजे एक पडदा चित्रपट गृहाचे जे मालक असतील किंवा त्याकरता धडपडणारे जे लोक असतील त्यांची एक बैठक तिथे दालनात लावणार आहेत आणि सांगण्याचं तात्पर्य असं सा की मराठी शुद्ध फक्त मराठी भाषेच्या नावावर राजकारण न ना करता मराठी कलावंतांना मराठी चित्रपटगृहाला एक सोन्याचे दिवस आणण्याकरता आमच्या आमच्या सरकारचा प्रामाणिक प्रयत्न असेल त्याकरता सर्व कलावंत आज पुण्यावरून आलेत आणि त्यांचं माननीय आशिष शेलार साहेबांनी शांततेने ऐकून घेतलं निवेदन स्वीकारलं त्याबद्दल सरकारचं मी विशेष आभार व्यक्त करतो आणि मराठी भाषेप्रमाणेच मराठी कलावंताला न्याय द्यायला महायुतीचं हे सरकार कटिबद्ध आहे यात माझ्या मनात शंका नाही मीरा भाईंदर मध्ये मारवाडी कायदा सुव्यवस्थेच्या दृष्टीने ती परवानगी टाळली असावी पण मग मी पूर्वी सांगितलं मराठी करता मराठी माणसाच्या करता मराठी माणसाच्या संरक्षणा करता आम्ही पक्षीय विसरून आम्ही सगळे एक आहोत जो जो कोणी मराठीच्या बाबतीत अपशब्द वापरेल स्वतः भारतीय जनता पार्टीच्या आणि दुबेनी ती भूमिका मांडल्यानंतर काल आशिष शेलार साहेब जे भाजपचे ज्येष्ठ नेते आहेत आणि सांस्कृतिक विभागाचे मंत्री आहेत त्यांनी त्याबाबत खुलासा केलेला आहे त्यामुळे मराठी माणूस म्हणून आम्ही एकत्र आहोत मीरा भाईंदर मध्ये एका मारवाडी व्यावसायिक यांना मारहाण झाल्यानंतर सर्व बांधव एकत्र आले तसं मराठी बांधवांनी सुद्धा एकत्र यावं एवढंच काय आणि कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही या करता सरकारने घेतलेली ती मी ते काय भाईंदर मध्ये मीरा भाईंदर मध्ये घ्यावा नाही असं नाही शेवटी एखादं आंदोलन होत असेल किंवा अशा काही गोष्टी होत असतील तर त्यावेळेस जनतेच्या भावना तीव्र असतात कशा पद्धतीनं कोणी काय केलं याबाबत मला अद्यावत माहिती नाही पण एक आहे सरकार म्हणून आम्ही मराठी माणसाच्या सोबत आहोत माननीय अर्थमंत्री प्रत्येक आमदाराला आता स्थानिक आमदार विकास निधी तर येतच त्याचा हक्क आहे विविध पुरवणी मागण्याच्या माध्यमातून जे लोकप्रतिनिधी सुचवतात त्याला सुद्धा निधी देण्यात येईल पण अजूनही निधी देण्याची प्रक्रिया सुरू आहे आता विरोधक म्हणून अर्थ खात्यावर काही आजचेच आरोप होत आहेत असं नाही याही पूर्वी अनेकांनी सत्तेतल्या लोकांनी पण त्या ठिकाणी आरोप केले होते पण अर्थमंत्र्यांनी आरोप अर्थमंत्र्यांनी अन्याय केला हे कोणी सिद्ध करू शकत नाही अर्थमंत्री अर्थमंत्र्यांचं काम व्यवस्थित करत आहेत भास्करराव जाधव हो। तेच बोलू शकतात भास्करराव जाधव दुसरं काय म्हणतील आणि शेवटी त्यांना निधी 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 सत्तेतले आमदार सुद्धा महायुतीच्या अर्थमंत्र्यांनी ज्या वेळेस मागण्या करतात सत्तेतले आमदार त्यावेळेस सुद्धा त्यांना रितसर निधी मिळतो त्यामुळे भास्कर जाधव साहेबांनी नाराज होण्याची आवश्यकता नाही की जास्त नाराज असतील तर त्यांनी आमची वैयक्तिक भेट घ्यावी Thank you.